नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कळंब रोडला जे रेल्वे फाटक आहे, रेल्वे फाटकाच्या डाव्या बाजूचा जो रोड आहे, रेल्वे ट्रॅकच्या अगदी बाजूने जाणारा, त्या रोडपासून 1 किलोमीटर डिस्टन्सवरती ज्यांना कुणाला राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी प्लॉट घ्यायचा असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. 33 बाय 33 साईज आहे प्लॉटची आणि रेट जो आहे तो मालक 7 लाख रुपये सांगत आहेत. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर या प्लॉटची तुम्हाला सविस्तर माहिती मिळू शकते. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आता आपण रेल्वे स्टेशन कळंब रोड जे आहे, कळंब रोडच्या रेल्वे फाटकच्या तिथं आहोत. या ठिकाणी आता आपण 7 लाखाचा कडे जो आपल्याकडे 33 बाय 33चा प्लॉट आला आहे त्या प्लॉट पाहण्यासाठी जाणार आहोत. समोरच्या बाजूला बघू शकताय हा रेल्वे फाटकचा चौक आहे कळंब रोडचा. या ठिकाणाहून आपण पुढे आल्यानंतर ही विकासनगरची पाटी आहे. तिथून आतमध्ये आपण या ठिकाणी समोरच्या बाजूला पूर्ण एक प्लॉटपर्यंतचा व्ह्यू तुम्हाला बघायला मिळणार आहे. जवळपास 1 किलोमीटर डिस्टन्सवरती रेल्वे फाटक, रेल्वेचा जो रेल्वे पट्टी आहे तिथून 1 किलोमीटर डिस्टन्सवरती हा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांचं कोणाचं बजेट ह्या रेंजमध्ये असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल. या ठिकाणी रेल्वे फाटकच्या बाजूने हा रोड आहे जो की आतमध्ये जातो. याला येण्यासाठी 2 रोड आहेत. बिडवे कॉलेजच्या पाठीमागून पण तुम्ही येऊ शकताय, तिकडून पण एक येण्यासाठी रोड आहे. मित्रांनो, कमी बजेटमध्ये खूप सुंदर प्लॉट आहे, कारण अलीकडल्या बाजूला या ठिकाणी 1400-1500 रुपये पर स्क्वेअर फूट रेट आहेत आणि या प्लॉटच्या अलीकडल्या बाजूला त्या ठिकाणी एरिया देखील भरलेला आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकताय ही शाळा आहे. या ठिकाणी बघू शकताय ही शाळा आहे. शाळेपासून अगदी पुढे गेल्यानंतर आजूबाजूला तुरळक या ठिकाणी वस्ती भरलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही राहण्यासाठी देखील प्लॅन करू शकताय.
दोन रोड आहेत, विशेष म्हणजे दोन रोडचा प्लॉट आहे. 33 बाय 33, 20-20 फुटाचे रोड आहेत. या ठिकाणी जे पूर्ण मार्कआउट केलेलं आहे, हे पूर्ण मार्कआउट केलेला जो प्लॉट आहे, बाजूला लेआउटची जमीन आणखीन शिल्लक आहे. या ठिकाणी समोरासमोर तुम्ही बघू शकताय, पूर्व आणि या ठिकाणी दक्षिण दिशा आहे. ही बाजूलाच या ठिकाणी वस्ती आहे, लाईटची व्यवस्था या ठिकाणी आहे. तर ज्यांना कोणाला इन्व्हेस्टमेंटकरिता पाहिजे असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. या ठिकाणी पूर्ण लोकेशन तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या लोकेशननुसार तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून तुमचा निर्णय घेऊ शकता. धन्यवाद.